यवतमाळच्या आर्णी रोडवर भरधाव कारने दुचाकीला अडवून अनेकांना जखमी केले. यवतमाळ शहरातील आर्णी मार्गावर राणा प्रताप गेटजवळ ही घटना घडली. अपघाताच्या ठिकाणी कार चालक दारू पिऊन असल्याची चर्चा होती. कार चालक आर्णी नाक्यावरून वडगावकडे जात असताना भरधाव वेगाने राणा प्रताप गेट समोरील रस्त्याच्या कडेला बसलेल्या भाजी विक्रेत्यांना एकामागे एक उडून गंभीर जखमी केले. तसेच काही चारचाकी हातगाड्यांना धडक देऊन त्यांची पूर्ण तोडफोड केली. या अपघातात रस्त्याच्या कडेला असलेल्या भाजी विक्रेत्या आणि त्याच्या मुलाला गंभीर जखम झाली. याबाबत पोलिसांनी अद्याप कोणतीही स्पष्टता दिली नाही. अपघातानंतर शेकडो लोकांनी जमाव केला आणि संताप व्यक्त करत कारवर मोठे दगड टाकून गाडीची तोडफोड केली. पोलिसांचे पथक उशिरा पोहोचल्यामुळे जमावाने मोठ्या प्रमाणात नुकसान केले. नंतर पोलिसांनी जमावाला पांगवले. धडक देणाऱ्या कारच्या चालकाला अवधूतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. किरण मुक्कावार, Sudarshan Marathi, यवतमाळ.